हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Moan. Moan हा मोनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. मोनचा मराठीत अर्थ कणणे, विव्हळणे, कुंथणे, तक्रार करणे, किरकिर करणे, कुरकुरणे किंवा कुथत बसणे होत आहे. मोनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She moaned and cried out in pain. दुसरा वाक्य आहे, The prisoner moaned a prayer for help. तिसरा वाक्य आहे, I might never see you again, she moaned. चौथा वाक्य आहे, Where is the doctor? He moaned.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.